सर्वोच्च न्यायालयाने एका महत्त्वाच्या खटल्यात गुरुवारी मोठा निर्णय दिला. बलात्काराच्या आरोपाखाली दोषी ठरलेल्या व्यक्तीची शिक्षा न्यायालयाने स्थगित केली आहे. कारण संबंधित व्यक्तीने बलात्कार पीडित तरुणीशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. न्यायमूर्ती बी. व्ही. नागरत्ना आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला. विशेष म्हणजे न्यायालयीन सुनावणीदरम्यान न्यायमूर्तींनी पीडित महिला आणि दोषी व्यक्ती यांच्यात मध्यस्थी केली. दोघांना कोर्टरूममध्ये एकमेकांना फुले देण्यास सांगण्यात आले. दुपारच्या सुटीत दोघांशी खासगी चर्चा झाल्यानंतर कोर्टाने सुनावणी पुन्हा सुरू केली आणि दोषी व्यक्तीला पीडितेला प्रपोज करण्यास प्रोत्साहित केले. कोर्टाने सांगितले की दोषी आणि पीडिता दोघेही लग्न करण्यास तयार आहेत, त्यामुळे आरोपीची शिक्षा सध्या स्थगित ठेवण्यात येत आहे. मात्र त्याला तुरुंगातून सोडण्यात आलेले नाही. तो पुन्हा तुरुंगात परत जाईल. 2021 मध्ये आरोपी विरोधात FIR दाखल करण्यात आला होता. 2016 ते 2021 दरम्यान लग्नाचे आमिष दाखवून पीडित तरुणीची फसवणूक केल्याचा आरोप होता. सोशल मीडियावरून झालेली ओळख पुढे मैत्रीत आणि मग फसवणुकीत बदलल्याचे पीडितेने तक्रारीत नमूद केले होते. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने 5 सप्टेंबर 2024 रोजी आरोपीच्या शिक्षा स्थगनाची मागणी फेटाळली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयात या निर्णयाला आव्हान दिल्यानंतर सद्यस्थितीत कोर्टाने थांबा देत विवाहाच्या दृष्टिकोनातून सकारात्मक दृष्टिकोन घेतला आहे. कोर्टाने स्पष्ट केले की या दोघांच्या पालकांच्या संमतीने लग्न कधी होईल याचा निर्णय घेतला जाईल. न्यायालयाने लवकरात लवकर विवाह पार पडेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.